नमस्कार, मी अशोक मुरूमकर, KaySangtaa न्यूज पोर्टल मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने आपण रोज एक व्हिडिओ पाहत आहोत. यामध्ये आज मला खरं तर करमाळा शहरातील नगरपालिकेला गेल्या वेळेस काय परिस्थिती झाली होती हा व्हिडिओ तयार करायचा होता. मात्र आज जी नवीन माहिती मिळाली आणि सोशल मीडियावरती ज्या सध्या चर्चा सुरू आहेत त्यावरून हा मी आजचा व्हिडिओ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. करमाळा नगरपालिकेमध्ये गेल्या वेळेस काय परिस्थिती होती त्याची सर्व माहिती देखील मी आज उपलब्ध केलेली आहे. मात्र आजचा जो व्हिडिओ आहे तो जरा वेगळा व्हिडिओ आहे आणि वेगळा म्हणण्यापेक्षा एक वेगळी चर्चा घडवून आणणारा व्हिडिओ आहे. त्याचं कारण करमाळा नगरपालिका निवडणुकीमध्ये लढत कशी होईल याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम आहे. वेगवेगळ्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहेत. नेमके नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण असतील याबाबत देखील चर्चा आहेत आणि त्यातच जे 10 प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी कोणाच्या चर्चा आहेत याचा देखील आपण एक व्हिडिओ पाहिलेला आहे. त्यामध्ये जितेश कटारिया यांचं देखील एक नाव चर्चेत आहे, ते नाव राहिलं होतं, त्यांची देखील नावाची चर्चा आहे. आजची जी चर्चा आहे ती म्हणजे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यामध्ये जगताप गटाचा उमेदवार कोण असेल याबाबत ज्या चर्चा सुरू होत्या आणि त्यावरती आज एक सोशल मीडियावरती चर्चा सुरू झालेली आहे आणि व्हिडिओ देखील व्हायरल झालेले आहेत. जगताप गटामधून संगीता श्रेणिक शेठ खाटेर यांच्या या नावाची एक चर्चा होती आणि दुसरी म्हणजे माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जयवंतरावजी जगताप अशा नावाची चर्चा होती आणि याच नावाचा सध्या एक व्हिडिओ प्रचंड असा व्हायरल झालेला आहे. सोशल मीडियामध्ये हा व्हिडिओ फिरत आहे आणि करमाळा शहरामध्ये देखील या नावाची जोरदार अशी चर्चा सुरू झालेली आहे. अर्थात माध्यमांशी बोलताना किंवा अधिकृत पत्रकार परिषद घेऊन या नावाची घोषणा मात्र झालेली नाही. मात्र सध्या सोशल मीडियावरती हे जे प्रचंड व्हायरल झालेला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमुळे हीच उमेदवारी निश्चित होऊ शकते अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्यामध्ये थेट नगराध्यक्षा असाच उल्लेख झालेला आहे आणि एवढा विश्वास जगताप गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. याबाबत अधिकृत अशी माहिती देण्यात आलेली नाही. मात्र तो जो व्हिडिओ आहे त्यामध्ये थेट असंच म्हटलेलं आहे की जनतेने दिलाय कौल, एकच ध्यास करमाळा शहराचा सर्वांगीण विकास अशा आशयाखाली हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओवरती माजी आमदार जयवंतरावजी जगताप नंदिनी देवी जयवंतरावजी जगताप आणि देशभक्त सो नामदेवरावजी जगताप यांचा फोटो आहे. याबरोबर करमाळा नगरपालिकेचा फोटो आहे आणि त्यावरती नगराध्यक्षा असा उल्लेख असलेला हा फोटो आहे. येणाऱ्या काळात खरंच या नावाचीच घोषणा होईल का हे पाहावं लागणार आहे. मात्र ही जी व्हिडिओ आहे तो प्रचंड असा व्हायरल झालेला आहे. त्यामुळे करमाळा शहरात सर्वत्र या नावाची जोरदार अशी चर्चा सुरू झालेली आहे आणि हीच अधिकृत उमेदवारी असेल असं देखील बोललं जात आहे. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप यांचा जर उमेदवारी नगराध्यक्ष म्हणून उमेदवार असतील तर त्याच प्रमाणात इतर जे गट आहेत, सावंत गट आहे, त्यानंतर बागल गट आहे, यांचे उमेदवार कोण असतील हे पाहावं लागणार आहे. भाजप म्हणजे महायुती म्हणून जे भाजप आहे त्या भाजपचे उमेदवार कोण असतील हे पाहावं लागणार आहे. देवी आणि बागल हे जर एकत्र आले तर यामध्ये कोणाचा उमेदवार कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होतंय हे पाहावं लागणार आहे. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेच्या उमेदवार नंदिनी देवी जयवंतरावजी जगताप ह्या उमेदवार असतील असं बोललं जात आहे. सावंत गटाची यावरती भूमिका काय असेल ते देखील पाहावं लागणार आहे. का तर सावंत आणि जगताप हे एकत्र येतील का हे पाहावं लागणार आहे. त्याशिवाय देवी त्यानंतर बागल हे देखील काय करतील हे पाहावं लागणार आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या देखील गटाची भूमिका महत्वाची राहणार आहे. सध्याचं जे चित्र आहे जगताप यांना रोखण्यासाठी सर्व गट एकत्र येतील असं बोललं जात आहे. मात्र त्याला कितपत यश येईल हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र सध्याच्या जे चर्चा सुरू आहेत ते म्हणजे जगताप गटाच्या उमेदवार ह्या ठरलेल्या आहेत असं बोललं जात आहे. संगीता श्रीनिक शेठ खाटेर ह्यांची जी उमेदवारी होती ती देखील उमेदवारी ठेवली जाणार का, डमी असेल किंवा नगरसेवक पदासाठी ती उमेदवारी असणार का, याबाबत देखील सध्या चर्चा सुरू आहे. माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप हे देखील नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत, त्यांच्या नावाची चर्चा आहे, त्यांचा देखील अर्ज राहू शकतो. मात्र येणाऱ्या काळात कशा घडामोडी होतात, माजी आमदार जयवंतरावजी जगताप या नावाची अधिकृतपणे कधी घोषणा करतील हे पाहावं लागणार आहे. मात्र कार्यकर्त्यांमध्ये जी चर्चा सुरू आहे यामध्ये या नावामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह वाढला असल्याचं दिसत आहे. येणाऱ्या काळात कशा रणनीती व्यूहरचना कशा ठरतील हे पाहावं लागणार आहे. यापूर्वी सावंत गटाच्या देखील मोहिनी सावंत यांच्या नावावरती अधिकृत जरी घोषणा झालेली नसली तरी देखील सावंत गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील मोहिनी सावंत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून सोशल मीडियावरती नाव चर्चेलं जात आहे. गावात देखील म्हणजे करमाळा शहरात देखील हे नाव चर्चेलं जात आहे. मात्र अजून बागल आणि देवी या गटाचा उमेदवार कोण असेल हे पाहावं लागणार आहे. सर्वच जे उमेदवार आहेत यांच्या अधिकृत घोषणा होणं बाकी आहे. येणाऱ्या काळात हे देखील नावांचे जाहीर होतील. येणाऱ्या काळात म्हणजे जो दुसरा व्हिडिओ आहे, गेल्या वेळेस नगरपालिका निवडणूक कशी झाली होती हा देखील व्हिडिओ मी काही एक दोन दिवसात मी बनवणार आहे. मात्र ही सध्या लेटेस्ट घडामोड होती आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखी कुठला व्हिडिओ जर पाहिजे असेल तर तो देखील आम्हाला सांगा. गेल्या व्हिडिओमध्ये करमाळा शहरातील नगरपालिकेची प्रभाग रचना कशी असेल याची मी माहिती दिलेलीच होती. येणाऱ्या काळात निकालाबाबत माहिती देणार आहे. धन्यवाद.